नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. या सहा गोष्टी घरात गरिबी घेऊन येतात, पैसा टिकत नाही. नंबर एक, लसूण व कांदा या दोन वस्तूंचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे. म्हणून जेव्हा आपण लसूण व कांदा यांचे पापुत्रे घरामध्ये जाळण्याचा प्रयत्न करतो तेव्हा घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दोष निर्माण होतात. घरामध्ये पैसा येत नाही व घरात असलेला पैसा टिकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी कधीही चुकून झाडू खरेदी करू नये. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री विष्णूला अर्पित केलेला दिवस आहे. या दिवशी झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळा. नंबर तीन, तिसरी गोष्ट म्हणजे जर सूर्य मावळल्यानंतर तुमच्याकडे कोणी काही वस्तू मागितल्या तर काही वस्तूंना वगळता त्या देण्यास नकार देऊ नये. म्हणजे रात्री ते या वस्तू अवश्य द्याव्यात. त्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर दोष निर्माण होत राहतात. यामध्ये काही गोष्टी अपवाद आहेत, त्या गोष्टी चुकून सुद्धा द्यायच्या नसतात. नंबर चार, चौथी सर्वात महत्त्वाची आणि गंभीर गोष्ट आहे ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणाची व स्वतःची अशी एक विशिष्ट ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. म्हणून जर तुम्ही कळत नकळत जर स्मशानभूमीमध्ये हसला तर त्याचा आपल्या नशिबावर, भाग्यावर विपरीत परिणाम होतो. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी व्यक्ती आपल्या वयापेक्षा मोठे आहेत, आपले आई वडील आहेत व आपले नातेवाईक आहेत, त्यांच्यासोबत चुकीचे वर्तन करणे, त्यांचे मन दुखावणे, ही एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की कोणत्याही व्यक्तीचे मन कधीही दुखवलं असेल तर लगेच क्षमा मागा. कारण जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचे मन दुखावले असेल तर त्या व्यक्तीचे मन तुम्हाला नेहमी शिव्या शाप देत असते. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते. म्हणून जर तुमच्याकडे असे काही झाले असेल तर लगेच क्षमा मागा आणि विषय तिथेच संपवा. नंबर सहा, अनेकांना घरामध्ये जुन्या वस्तू, तुटलेल्या वस्तू साठवून ठेवण्याची आवड असते, परंतु त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याची शक्यता असते आणि या सर्वांचा परिणाम तुमच्या जीवनावर होत असतो. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहतेच, त्यासोबतच या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या जीवनावर सुद्धा होत असतो. म्हणूनच अशा वेळी तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत असतात. घरामध्ये सातत्याने कोणी ना कोणी आजारी पडतो, कटकटी, भांडण इत्यादी सारख्या समस्या वारंवार घडू लागतात. म्हणून या जुन्या तुटलेल्या, भंग पावलेल्या वस्तू घरामध्ये अजिबात ठेवू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.